स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी मातेचा जन्मदिवस म्हणून प्रत्येक घरामध्ये साजरा केला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण जे दूध ठेवतो त्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. चंद्रदेवांची पूजा करण्याला तर खूप महत्त्व आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी जर आपण चंद्रदेवांची पूजन केलं तर आपल्या मनातली जी कामना आहे ती निश्चितचपणे पूर्ण होत असते. त्यामुळे आपल्याला आज एक उपाय करायचा आहे. तो उपाय सगळ्यांनीच करायचा आहे. बघा, बरोबर रात्री बारा वाजता हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेस संपूर्ण चंद्र असा आपल्याला गोल आकारामध्ये दिसेल त्यावेळेस तुमच्या म्हणजे घराची बाल्कनी असेल त्या ठिकाणी किंवा टेरेसवर जाऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागेल, एक ता कलश लागेल. कलशामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये साखर किंवा दूध टाकायचं आहे. कच्चं दूध टाकायचं आहे किंवा साखर टाकायची आहे आणि ते पाणी आपल्याला चंद्रदेवांसमोर उभं राहून त्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. पाणी अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणता म्हणण्याच्या अगोदर आपल्या मनातली कामना चंद्रदेवांना सांगायची आहे. चंद्रदेवांकडे बघायचं, मनातली कामना जी असेल ती मागायची आहे आणि पाणी म्हणजे ते अर्ध चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. चंद्रदेवांना अर्पण कर जे पाणी अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम सोम सोमेश्वराय नमः, ओम सोम सोमेश्वराय नमः असा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचा आहे. पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना मनातली कामना म्हणायची आहे. चंद्रदेवांना नमस्कार करायचा आहे आणि म्हणायचं आहे, माझ्या जीवनातले जे दुःख कष्ट आहे त्यांचा नाश होऊ द्या, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या आणि माझ्या मनातली जी कामना आहे ती चंद्रदेवा पूर्ण होऊ द्या. एवढं तुम्ही मागायचं आहे. बघा, तुमच्या मनातली कामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की ही पौर्णिमा म्हणजे जी कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत साधारण महत्त्व आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची आराधना करायची आहे. लक्ष्मी मातेचा मंत्राचं पठण करायचं आहे. न दुधाचं नैवेद्य ग्रहण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातल्या दारिद्र्यता नष्ट होते, रोगराई जाते, घरात आपलं आरोग्य चांगलं राहतं, कुटुंब सुखी राहतं आणि मनातल्या कामना निश्चित पूर्ण होतात. सूर्यदेवांची जर तुम्ही आराधना केली तर सूर्यदेव तुमच्या कामना तर पूर्ण करतील, पण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.